जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगावकरांचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व बापूशेठ आंबेकर वडकी यांचा लक्षा गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र या लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाने व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या लक्षाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा लक्षा प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.